देशभरात कफ सिरपच्या सेवनामुळे बावीस चिमुकल्यांचा मृत्यू झाल्यानंतर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने मोठी कारवाई केली आहे. डब्ल्यू एच ओने तीन भारतीय फार्मा कंपन्यांना कफ सिरपबाबत इशारा दिलाय. मध्य प्रदेशातील छिंदवाडा इथे ज्या कोल्ड्रिफ सिरपमुळे लहान मुलांचा मृत्यू झाला होता, त्याचाही या सिरपच्या यादीत समावेश आहे. डब्ल्यू एच ओने जगातील सर्व आरोग्य संघटनांना एक आवाहन केलंय की जर हे सिरप जगात कुठेही आढळलं तर तातडीने आरोग्य एजन्सीजना कळवावं. तमिळनाडूमधल्या कोल्ड्रिफ, गुजरातमधल्या रेस्पिफ्रेश टी आर आणि रिलाईफ या तीन फार्मा कंपन्यांच्या विशिष्ट बॅचच्या सिरपमध्ये ही भेसळ आढळून आली होती. या तिन्ही कंपन्यांच्या सिरपमध्ये डायथिलिन ग्लायकोल नावाचं विषारी रसायन मोठ्या प्रमाणात आढळलं. डब्ल्यू एच ओने स्पष्ट केलं की हे सिरप आरोग्यासाठी गंभीर धोका निर्माण करू शकतं आणि अनेक जीवघेण्या आजारांना कारणीभूत ठरू शकतं. डायथिलिन ग्लायकोन हे रसायन आहे जे सिरपला गोड चव आणण्यासाठी वापरलं जातं, पण हे केमिकल शरीरासाठी विषारी असतं. त्यामुळे आता त्यावर बंदी घालण्यात आली आहे. पण डब्ल्यू एच ओने इशारा देण्याआधीच भारतात या तिन्ही सिरपवर बंदी घालण्यात आली आहे. केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्थेने डब्ल्यू एच ओला माहिती दिली आहे की या तिन्ही सिरपच्या बॅचेस मेडिकल स्टोअर्समधनं परत मागवल्या गेल्या आहेत आणि त्या कंपन्यांना प्रोडक्शन थांबवण्याचे आदेशही देण्यात आले आहेत.